नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. मी अमोल देशमुख स्वागत करतो आपलं या लाईव्ह सेशनमध्ये. Mahalipik Bharti 2026मध्ये जवळपास 22,000 रिक्त पदं असणार आहे आणि कोणत्या विभागात किती पदं असणार आहे याचा एक ओव्हरऑल अंदाज जो आहे तर तुम्हाला या आजच्या व्हिडिओतून मिळणार आहे. बघा, आता ज्यांचा अभ्यास थोडासा चांगला आहे किंवा महाराष्ट्रात काय आहे की मेंढर नीती आहे, एका रस्त्याने सगळे गेले ना की त्याच रस्त्याने सगळे जाणार. काही वेगळं करण्याची संकल्पना, वेगळं करण्याची काही डोकं लावून काहीतरी दुसरं काहीतरी करायचं अशी भूमिकाच कोणाची नाही आहे. म्हणून आपण काय केलेलं आहे की सर्व विभागामध्ये सगळ्यात जास्त पद असणारं काम जे आहे तर ते आहे लिपिक. मग या लिपिक भरतीची जी आहे तर याचा आवाका वाढतो, चान्सेस तुमचे वाढतात. नगर परिषद आणि तलाठी भरती किंवा या ज्या परीक्षा आहेत ना या चांगल्या आहेत, पण यांच्यापेक्षाही स्मार्ट चॉईस म्हणलं तर महालिपिक भरती किंवा लिपिक भरतीची तयारी करणे असू शकतं. दोन्ही तिन्ही भरतीमध्ये आपण त्याच पदासाठी आणि विशेष करून ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशाच विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही एक तर तलाठी भरती किंवा नगर परिषद किंवा इतर जे ग्रॅज्युएशन लेवलचे पद असतील त्यासाठीच तुम्ही अभ्यास करणार. पण लिपिक भरती अशी तयारी आहे की तुम्ही वर्षभर चालू राहत असणारी ही पदभरती आहे. आज या डिपार्टमेंटमध्ये, उद्या परवा दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये, सगळ्याच्यामध्ये, आणि जवळपास 3 आकडी जे आहेत तर ते सगळीकडे जागा असतात. अगदी कालचंच घ्या ना, मुद्रांक व नोंदणी विभागाचं पहा, जवळपास 2000 लिपिकची भरती आहे. ठीक आहे, 2000 पदं आहे. DCCची जी जाहिरात येणार आहे, डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकची, ठीक आहे, म्हणजे सहकारी बँकाची, तर सहकारी बँकाची जवळपास सगळ्या जिल्ह्यांची जी जाहिरात आहे तर ती बाकी आहे. 2-4 जाहिराती आलेल्या आहेत. सगळ्या जिल्ह्यांच्या ज्या जाहिराती येणार आहेत तर त्यामध्ये जवळपास 15,000 लिपिक पदं जी आहेत ना तर ती एकटी फक्त लिपिक पदासाठी असणार आहे. कारण आता लातूरची 375ची जाहिरात जी पाहिली तुम्ही तर त्यामध्ये जवळपास 160 प्लस जे आहेत ना तर ते लिपिक पदच असणार आहे. मग अशामध्ये आता मी जे हे सांगतोय तुम्हाला की 22,000 पेक्षा जास्त पदं आहेत तर ती कुठल्या कुठल्या विभागात आहे किंवा एक ओव्हरऑल एक अंदाज येईल की आपण जी चॉईस ठेवतोय कोणती लिपिक भरतीसाठी, तर यामध्ये आपल्याला किती अटेम्प्ट किंवा कशा प्रकारे बाकीच्या भरत्यापेक्षा जास्त सक्सेसफुल होण्याचे जास्त चान्सेस आहेत हे आपण समजून घेणार आहोत. कोणत्या विभागात भरती किती आहे तर ते देखील करणार आहोत. एक्झाममध्ये टॉप करणाऱ्या स्टुडंटची तयारी कशी असते ते देखील आपण समजून घेणार आहोत. तर चला बघा, तत्पूर्वी आपली ही महालिपिक भरतीची जी बॅच आहे तर ती देखील आपण लॉन्च केलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण इतकी ही म्हणजे विचारपूर्वक आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा निकाल देण्यासाठी किंवा निकाल काढण्यासाठी आपण ही जी बॅच आहे तर ही लॉन्च केलेली आहे. आगामी वर्षामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त निकाल जे आहे तर ते महालिपिक भरतीतून ई स्वयं अकॅडमीचेच दिसणार आहे, यातील मात्रही माझ्या मनात शंका नाही आहे. ही जी बॅच आहे ही सुरू झालेली आहे, म्हणजे सुरू म्हणजे 7 तारखेपासून सुरू होणार आहे. ठीक आहे, 7 डिसेंबरपासून सकाळी, 7 डिसेंबर उद्या आहे, उद्या नाही 8 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. 8 डिसेंबर सोमवारपासून, ठीक आहे, मंडेला सकाळी 6:30 वाजता तुमचं लेक्चर जे आहे तर ते सुरू होणार आहे. 6:30 ते 7:30, 7:30 ते 8:30, सकाळून 2 लेक्चर असतील, संध्याकाळून 2 लेक्चर असतील. 4 तास तुम्हाला स्वतःला सपोर्ट स्टडीमध्ये शिकायचं आहे, ठीक आहे, आणि 4 तास तुम्हाला सेल्फ स्टडी करायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं हे स्वरूप असणार आहे. बाकी सगळं बॅचमध्ये तुम्हाला तर स्पेसिफिकली स्ट्रॅटेजी ओरिएंटेड हे जे एक्झाम ओरिएंटेड जे सेशन असणार आहे तर ते तुम्हाला असणार आहे. यूट्यूबवरतीही मी सेशन घेणारच आहे, घेतोच, पण ते थोडेसे ॲव्हरेज स्वरूपाचे असतात. प्रत्यक्ष सगळ्यांसाठी ते स्ट्रॅटेजी लागू होईल असं नाही, पण आपण आपल्या या बॅचमध्ये सगळ्यांसाठी झूम सेशन जे आहेत, पर्सनल मेंटरिंग जे आहे तर ते आपण करणार आहोत. म्हणजे तुमचे जे काही निगेटिव्ह पॉईंट्स असतील, पॉझिटिव्ह पॉईंट्स असतील, हे तुमच्या आवाक्यात यायला पाहिजे, लक्षात यायला पाहिजे आणि तुमचा अभ्यास करायची जी ताकद जी आहे तर ती वाढली पाहिजे. जर तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं असेल तर ई स्वयंचे लिंक जे आहे तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अधिक माहितीसाठी 70 66 155 355 वरती कॉन्टॅक्ट करा आणि येस तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा. ठीक आहे, चला आता ही जी जाहिरात आहे तर बघा, ही शक्यतो मी पेपरवरून जाहिरात देणं टाळतो, कारण पेपरची जी माहिती आहे 100% खरीच असेल याच्यावरती माझा विश्वास नाही आहे, पण तरी ही तुमच्यासाठी एक इन्फॉर्मेशन आहे. 30,000 पदांची होणार पदभरती नव्या आकृतीबंधानुसार राज्यातील शाळांमध्ये, ही शाळांसाठी आहे. कनिष्ठ लिपिकांची 17,695 पदे. कनिष्ठ लिपिकाची किती पदं आहेत? 17,096, 17,696 फक्त ही शिक्षण क्षेत्रातली आहे. ठीक आहे. Then वरिष्ठ लिपिकाचे 4,912 लिपिकाची आहे, मुख्य लिपिकाची 923 असतील, तर ग्रंथपालाची 2,800 ही पदं आहेत. तर ही जी 17,000 पदं आहेत, 17,000 ही पदं, ठीक आहे. Then आता सहकारी बँकेची, लातूरची जी सहकारी बँक आहे तर त्यांची जाहिरात आलेली आहे किती, 375 पदासाठी. 375 पैकी मी तर सांगतो तुम्हाला 160 प्लस, मी तर 200 प्लस म्हणतो, 200 प्लस पदं जी आहेत ना तर ती फक्त आणि फक्त कशासाठी असणार आहे, लिपिकसाठीच असणार आहे. ठीक आहे. आणि अगदी काल आलेली, ठीक आहे, काल आलेली जी जाहिरात आहे कुठली, जी आपली याची आलेली आहे नोंदणी मुद्रांक व नोंदणी या विभागाची, सगळं कारभार जो आहे तर तो डिजिटलायझेशन करायचा आहे, डिजिटल करायचा आहे. त्यामुळे काय आहे की ही जाहिरात आलेली आहे. यामध्ये पहा, वरिष्ठ लिपिक वरिष्ठ लिपिक गट क S8चं पद आहे 396, अगोदर पद होते 498 आणि कनिष्ठ लिपिक हे जवळपास 1448 असे, म्हणजे जवळपास ही देखील काय आहे 2000 प्लस पद जे आहेत, 2000 प्लस तर नाही म्हणता ना, 2000च्या आसपास आहे. ही 2000 पदं, ही 375 DCCच्या सगळ्या जाहिराती ज्या आहेत ना तर त्या यायच्या बाकी आहे. आता DCCच्या मी थंबनेलवरती 22,000 टाकलं, 22,000 पेक्षा जास्तच जाहिराती ज्या आहेत तर त्या येणार आहेत. मी सांगतो तुम्हाला, सहकारी बँक, सहकारी बँक आता कुठलीही सहकारी बँक असेल तर त्यांची 300च्या पुढंच जे आहे तर ती पदभरती आहे. 300च्या पुढंच पदभरती असेल, 50% जरी म्हटलं तरी पद आहे. 36 गुणिले 300 किती होतात, 36 दोन्ही 72, म्हणजे जवळपास 10,000च्या आसपास जी पदं जी आहेत, म्हणजे एक 15,000 जी पदं जी आहेत ना तर ती DCCची येणार आहेत. आणि त्यापैकी कमीत कमी 7,500 पदं जी आहेत ना तर ती आपली लिपिकसाठी असणार आहे, 7,500 पदं. नंबर 2, विधी व न्याय विभागाची जी भरती आहे, विधी व न्यायालय, न्यायालयच टाकूया, न्यायालय भरती, याच्यामध्ये 2228, याच्यामध्ये जवळपास 700 पदं जे आहेत तर ते लिपिकाचे आहेत, प्लस 5200 प्लस कोणती 5223 जी पदं आहेत ना तर ही प्युअर लिपिकची आहे. ही फक्त काय आहे, प्युअरली फक्त लिपिकची आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की हा जो भरतीचा आकडा जो मी तुम्हाला 22,000 सांगितला हा 22,000 पेक्षा जास्तच आहे. आणि बाकीचं सहकार विभाग झालं, then तुमचं वित्त विभाग झालं, सामान्य प्रशासन झालं, नगर परिषद झालं, या सगळ्या विभागामध्ये नाही जरी म्हटलं तर कमीत कमी 5,000 तरी जे पद आहेत ना तर ते आरामशीर येणार आहे. ST महामंडळामध्ये 17,450 आलेली आहे, तर तिथं देखील जवळपास 400-450 जी आहेत ना तर ती लिपिक पदं असणार आहे. म्हणजे मला सांगायचं एवढं आहे, मला फक्त एवढा विश्वास तुमच्या मनात तयार करायचा आहे की जर समजा तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल आणि जर तुमचं टायपिंग नसेलही तरी पुढच्या वर्षासाठी जर तुम्ही टायपिंग जर केलं तर तुमचे नोकरी मिळवायचे चांगले चान्सेस असतील. एक स्मार्ट स्ट्रॅटेजी आहे तर ती ही आहे. 3 महिन्याचा कोर्स आहे आपला. 3 महिन्याचा जर कोर्स तुम्ही कंप्लीट केला तर वर्षभर येणाऱ्या, वर्षभर नाही पुढच्या 3 वर्ष जी कोणतीही लिपिकची भरती येईल त्यामध्ये तुम्ही पात्र असू शकणार किंवा ती भरती तुम्ही सक्सेसफुली क्रॅक करू शकता. तलाठी भरती आणि नगर परिषद किंवा इतर भरती सारखं नाही आहे की एकदा भरती आली की 2, 2.5, 3 वर्ष. आता तर तो GR पण आलेला आहे, ठीक आहे, तो भूतपूर्व जे निवड मंडळ आहे त्यांच्यासाठी होतं, पण हाच निर्णय जो आहे तर तो नवीनसाठी देखील लागू झालेला दिसतोय. म्हणजे 2 वर्ष तुम्हाला कसल्याही पद्धतीची नवीन भरती निघणार नाही. म्हणजे आता सप्टेंबरच्या 2024ला आता नगर परिषदची जॉईनिंग दिलेली आहे लेखापाल आणि कर संग्राहक यांना, कर निर्धारण अधिकारी. 2026च्या सप्टेंबरपर्यंत ती व्हॅलिडिटी असणार आहे, त्या याची लिस्ट जी एक्सपायर असणार आहे, म्हणजे तोपर्यंत कसलीही जाहिरात तुम्हाला नगर परिषदची दिसणार नाही. म्हणून आतापासूनच जर तुमचं गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी, GK, GS हे जर थोडंसं ॲव्हरेज जरी असेल, थोडंसं तुम्हाला जर समजा पाठबळ जर मिळालं, हात धरून जर दाखवणार कोणी जर असेल तर तुम्ही आगामी 2026मध्ये ज्या येणाऱ्या भरत्या आहेत यामध्ये पटकन आपलं एक पद मिळून, एक नाही तुम्ही 2, 4, 5, 6 पद देखील मिळवू शकता. एवढ्या भरत्या ज्या आहेत तर त्या रँडमली आणि प्रत्येक हप्त्याला तुम्हाला कुठल्या ना कुठल्या फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला नक्की चान्स मिळणार आहे. फक्त टायपिंग तुमचं लागतं, स्टेनोग्राफर असेल तर अप्रतिम आहे. अशा पद्धतीने आजचा छोटासा व्हिडिओ हा मी थांबवतो. ठीक आहे, फक्त आपली एक महत्त्वाचं आहे की ही जी बॅच आहे तर ही सोमवारपासून सुरू होते. डेमो सेशन जे आहे तर त्या अगोदर जॉईन करा, जर पटलं तर नक्की पुढे जॉईन करा, नाहीतर मग जसं चालू आहे तसं तुमच्या आयुष्यात चालूच राहू शकता. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ.